नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे या यूट्यूब चॅनलमधील तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि वार शनिवार ह्या देवाची जत्रा आहे, दिनांक 29. जरी पुन्हा सर्वांनी येण्याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत ह्या देवाचा कार्यक्रम चालू राहील. देवाची काठी असते, देवाचा डेरा असतो. गावातून मिरवणूक काढून ह्या ठिकाणी आणले जाते आणि ह्या ठिकाणी महाप्रसाद केला जातो. खीर असते. ह्या सगळ्यांना, गावकऱ्यांना, पाहुण्यांना, जे बाहेरचे लोक येतात त्यांना प्रसाद मिळावा म्हणून आम्ही ह्या ठिकाणी हा प्रसाद करतो आणि सर्व गावकरी ह्या ठिकाणी येतात. सर्व गावकऱ्यांनी योगदान देतात आणि ह्या ह्या देवाच्या ठिकाणी हे सर्वजण करू लागतात. आणि जरी बी कुणाला गूळ असेल किंवा गहू असेल जर देणार असाल तर गणेश कांबळे यांच्या घरी पोच करावा किंवा आम्ही तुमच्या पतोर येऊन, आम्ही प्रत्येकाच्या घरी येऊन आम्ही महाप्रसादाचा जे काय असेल, गूळ असेल किंवा आपलं गहू असेल, ते आम्ही घेण्यासाठी तिथे त्या ठिकाणी पोच होतो. आम्ही ते घेऊन येऊन हा महाप्रसाद करतो. सर्वांना मिळावा असं आम्ही हे कार्यक्रम या ठिकाणी करतो. धन्यवाद. वडगाव काटी.